शेतकरी मंडळी राम राम. आज आपण आपल्या तूर पिकाच्या वावरामध्ये आहे आणि तुम्ही कपड्यावर काही आज जाऊ नका, कारण आज सकाळी 9 वाजतापासून आज जवळपास 11 ते 12 वाजले आपण आपल्या तूर पिकामध्ये हे रेनपाईप जे आहे हे आथरून घेतलेले आहेत. आणि कोणीही पिकाचं पाणी द्यायचं म्हटलं खास करून खालून तर कपड्याचे हाल काय होतात, शेतकऱ्याचे हाल काय होतात हे सगळं शेतकरी बांधवांना माहित आहे. तर आज आपल्या तूर पिकामध्ये काय करता आपण या रेनपाईपानं तुरीले पाणी देऊन देत आहे. त्या अगोदर आपली तूर कशी बसलेली आहे ते तुम्ही एक वेळ पहा. हे पहा, म्हणजे माल आणि शेंगा कशाला म्हणतात तर याले म्हणतात. तर हे चारू व्हेरायटी आहे, ठीक आहे ना. आणि खास करून अतिशय कमी खर्चामध्ये हा जो प्लॉट आहे हा आपण डेव्हलप केलेला आहे. आणि असं एक दोन झाड नाही, संपूर्ण वावरामध्ये हेच परिस्थिती आहे, ठीक आहे ना. आता आपण याला फक्त दोनच फवारणी घेतलेल्या आहेत. तिसरी शेवटची शेंग अवस्था फवारणी आपण याला पाणी झाल्यानंतर त्या ठिकाणी घेणार आहे. एकाच वेळ खत दिलं आहे पेरणीसोबत आणि नंतर आपण याला खत दिलेलं नाही. म्हणजे योग्य वेळेवर जर आपण योग्य नियोजन खास करून तूर पिकावर दिलं, आणि तूर पिकाचं वैशिष्ट्य म्हणजे तूर पिकाच्या वेगवेगळ्या स्टेजवर योग्य स्टेजवर आपण योग्य घटकांची फवारणी घेतली तर आपला हमखास फायदा होतो. हे जवळपास मी 3 ते 4 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा म्हणून प्रत्येक फवारणी तूर पिकाची आपण केव्हा करावी, का करावी, कोणते घटक त्यामध्ये असावे याचे व्हिडिओ आतापर्यंत शेतकरी बांधवांना दिलेले आहेत. आता हे जे तूर आहे हे काही असं बसलं नाही की एक फवारा मारला नाही तूर बसली नाही. योग्य नियोजन आपण अगोदरपासूनच त्या ठिकाणी करत आलेलो आहे आणि हा रिझल्ट त्याचा आहे, ठीक आहे ना. हे चारूची व्हेरायटी आहे आणि अशा पद्धतीनं हा तुरीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आता आपल्या तूर पिकामध्ये आपण खालून पाणी देत आहे, म्हणजे रेन पाईपानं. हे पूर्णपणे रेन पाईप आहेत, याला अतिशय सूक्ष्म जे आहेत हे छिद्र आहेत पूर्णपणे. आणि अशा पद्धतीने ह्याला हा जॉईन केला की पूर्णपणे हा रेन पाईप जो आहे तो सुरू होतो. आता एका घंट्यामध्येच आपले वावर लाईन त्या ठिकाणी येणार आहे. संपूर्णपणे आपले रेन पाईप आथरून झालेले आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे ते म्हणजे लाईनची. आता शेतकरी बांधवांचे बरेचसे मेसेज आले की तूर पिकाला पाणी केव्हा द्यावं आणि कसं द्यावं. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे, कारण तूर या पिकाले जर आपण योग्य स्टेजवर पाणी व्यवस्थापन केलं तर आपला हमखास फायदा होतोच, 100% फायदा होतो. कारण काय होते, आता हे शेंग आहे, आता हे शेंग दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे, ठीक आहे. आता याला जर आपण योग्य स्टेजवर पाणी दिलं तर पूर्णपणे ताईट भरते, याचा दाना हा जाळा होतो, शेंग टपुरी होते आणि तूर चांगलेपणे बहरते. खूप चांगले फायदे आहेत पाणी दिल्यामुळे. म्हणून आपल्या पिकाचं पाणी द्यायचं बाकीच्या तूर पिकाले आपण 100% पाणी व्यवस्थापन करा. <clears throat> तूर पिकाले पाणी केव्हा द्यावं, ज्यावेळेस आपलं तूर पीक पूर्णपणे शेंग अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस तूर पिकाला आपण पाणी द्या. आता पाणी कसं द्यावं, एकतर आपण काय करा, दाण पाडून घ्या. आपण तर दाण पाण्याने जे आपण खालून गव्हाले पाणी सोडतो किंवा खालून वरंब्यावर पाणी सोडतो, दाण पाणी ज्याला म्हणतात, तर आपल्या वावरात जर दाण पाणी फिरत असेल तर आपण दाण पाण्याने पाणी द्या. शक्यतो स्प्रिंकलरनं पाणी देऊ नका. कारण स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळे नुकसान काय होते, आपली जी तूर आहे पूर्णपणे झुकते आणि ते मोडू शकते आणि नंतर ते उभी जी आहे ते होत नाही. म्हणून शक्यतोवर आपण तूर पिकामध्ये या स्टेजला स्प्रिंकलरनं आपले तुषार सिंचन असते त्याने पाणी शक्यतोवर देऊच नका. आता सगळी सोपी इलाज आहे पाणी द्यायचा, ते म्हणजे हे रेन पाईप.
शेतकरी बंधूंनो, जवळपास 15 दिवस झाले आपल्या तूर पिकाला पाणी सुरू आहे. अतिशय जबरदस्त रिझल्ट आणि चांगलं पाणी होते, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढंच पाणी या रेनपाईपनं त्या ठिकाणी होते. आता हे रेनपाईपची जास्त किंमत नाही आहे, म्हणजे 550 ते 600 रुपयाला आपल्याला एक रेनपाईप भेटते. आणि आपली जर मोटर 12-13 स्प्रिंगर फेकत असेल तर आपल्याला 3 रेनपाईप आपल्या मशीनवर लावावं लागतात. चांगला रिझल्ट आणि चांगला प्रेशर जे आहे ते होते. पाहिजे तेवढंच पाणी आपल्या तूर पिकाला देत राहते, पूर्णपणे शॉवर जे आहे त्याचा होऊन जाते. आणि अशा पद्धतीनं आपल्या तूर पिकाला आपण हे रेनपाईप जे आहे त्याला आथरून घेतलेले आहेत. एका घंट्यामध्ये आपल्या वावरातली लाईन जे आहे ते येणार आहे आणि नंतर हे पूर्णपणे रेनपाईप सुरू होणार आहेत. रेनपाईपनं पाणी कशा पद्धतीनं फेकते तोही व्हिडिओ आपण शक्यतो झाला समजा शक्य तर आपण शेतकरी बांधवांसाठी काढू. शेतकरी बांधवांना योग्य माहिती भेटावी, कामाची माहिती भेटावी, हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. संपूर्णपणे रेनपाईप हे आपण आथरून घेतलेले आहे. सकाळपासून म्हणजे फक्त मी नाश्त्यावर आहो. आता 12 ते 1 वाजले, घरी जाऊन आंघोळ करणे आणि जेवण करणे आणि लाईन आल्याबरोबर वावरामध्ये येणे. शेतकऱ्याचं जीवन असंच आहे, पण एकच सांगतो, यामध्येच खरा आनंद, सुख आणि समाधान आहे. म्हणजे अर्धी भाकर आपल्याला शिल्लकच धकते आणि रात्री झोपही शांततेची येते. फक्त शेतीमध्ये प्रामाणिकपणे आपण योग्य काम करा, योग्य अवस्थेवर योग्य फवारणी घ्या, आपला हमखास फायदा त्या ठिकाणी होतो. मागील 5 वर्ष झाले आपण शेती करताय, स्वतः मी शेती करत आहे आणि घेत असलेल्या शिक्षणात जोरात आणि आपल्याकडून शेतकरी बांधवांना कसा फायदा होता येईल. मग आपण गांडूळ खत घरी तयार केलं, ह्युमिक ॲसिड घरी तयार केलं, जीवामृत घरी तयार केलं, आता आपण ताक अंडे संजीवक त्या ठिकाणी घरी तयार घेतलेला आहे. म्हणजे शेतीमध्ये काम करताना नवनवीन प्रयोग करून शेतकरी बांधवाचं उत्पन्न कसं वाढेल हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करून घ्या, जर फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करून घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.